नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन डॉक्टर पल्लवी सोनटक्के मॅडम यांनी केले. महिला दिनानिमित्त शाळेत संगीत खुर्ची, लिंबू चमचा स्पर्धा, प्रश्नमंजुषा, फनी गेम्स, उखाणे इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. लिंबू चमचा प्रथम क्रमांक उज्ज्वला सिंहासने, द्वितीय क्रमांक आर. के. पाटील, तृतीय क्रमांक सीमा पाटील यांनी मिळवला. प्रथम क्रमांक सीमा पाटील, द्वितीय क्रमांक सोनाली पाटील तर तृतीय क्रमांक हर्षाला पाटील यांनी मिळाला. कार्यक्रमास हातनूर गावच्या सरपंच सौ जयश्री माने, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या मेघा पवार, आरती पाटील, चंदना लोखंडे तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रभावती पाटील उपस्थित होत्या. प्राथमिक आरोग्य केंद्र हातनूर यांच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. सर्व आशा वर्कर आणि महिलांमध्ये आरोग्याचे विषयक जागृती केल्याचे दिसून आले. कार्यक्रमास सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनीही हजेरी लावून कार्यक्रमाचे शोभा वाढवली. सदर कार्यक्रमात शाळेच्या माजी विद्यार्थिनी यांनीही उपस्थिती दर्शवली. नारी शक्तीचा सन्मान करणारी गीते सादर करून नवी ऊर्जा निर्माण केली. सदर कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापक श्री वसंत पाटील सर, कलावती कदम, नीता सावंत, ज्योत्स्ना पाटील, शिक्षकांत पाटील, सलीम मुलाणी, मुल्ला यासीन ओलांडकर, ज्योती कापसे, दीपक बोबडे, पल्लवी भोसले, स्वाती पाटील यांचे योगदान लाभले. वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.